गावातील जुने लोक सांगतात की दरवर्षी एका विशिष्ट रात्री एक अनोखा लग्न सोहळा घडतो. मंडप उभारला जातो, ढोल ताशांचे आवाज येतात, पण तो सोहळा पाहण्यासाठी कोणीही नसतं, कारण तो आत्म्यांचा लग्न सोहळा असतो. ही गोष्ट काही वर्षापूर्वीची आहे. गावातील विनायक नावाचा तरुण शेती करायचा. त्याच्या मेहनतीवर संपूर्ण गाव खुश होतं. त्याचं प्रेम मंजिरी नावाच्या मुलीवर होतं आणि दोघांचं लग्न ठरलं होतं. संपूर्ण गाव लग्नाच्या तयारीत मग्न होतं. पण या नात्याला मंजिरीच्या काकांचा विरोध होता, कारण ते तांत्रिक होते आणि त्यांना वाटायचं की मंजिरीच्या कुंडलीत मृत्यूयोग आहे. लग्नाच्या दिवशी घरभर आनंद होता. मांडव सजवला गेला, वऱ्हाड निघालं, लोक गाणी गात होते. पण अचानक त्या रात्री काहीतरी भयानक घडलं. जेव्हा मंजिरी जयमाला घालणार होती, तेव्हा अचानक सोसाट्याचा वारा सुटला. घरे आणि झाडे हलू लागली, दिवे बंद झाले आणि विजेचा लोट थेट लग्न मंडपावर कोसळला. काही क्षणांसाठी सर्व अंधारमय झालं आणि जेव्हा लोकांनी डोळे उघडले तेव्हा विनायक आणि मंजिरी गायब झाले होते. कोणी म्हणतं की मंजिरीच्या काकाने काळी जादू केली, तर कोणी म्हणतं की त्यांच्या लग्नाला नशिबानेच विरोध केला. पण त्या रात्रीनंतर दोघंही पुन्हा कधीच दिसले नाहीत. त्या घटनेनंतर काही महिन्यांनी गावकऱ्यांनी एका रात्री लग्न मंडप उभारलेला पाहिला. तेथून ढोल ताशांचे आवाज येत होते, दिवे लखलखत होते आणि गाड्या सजलेल्या होत्या. पण कोणीही पाहू शकत नव्हतं की वऱ्हाडात माणसे आहेत की आत्मे. एका धाडसी माणसाने जाऊन पाहायचा प्रयत्न केला. तो गेला, पण दुसऱ्या दिवशी परत आला तेव्हा त्याला काहीच आठवत नव्हतं. त्याने फक्त एवढंच सांगितलं, मी तिथे गेलो आणि मला एक सुंदर नवरी दिसली, पण जेव्हा तिचा चेहरा पाहिला तेव्हा तो पूर्णपणे जळालेला होता. त्या घटनेनंतर गावकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली, जे कोणी त्या मंडपाकडे पाहतात त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. एका माणसाने उत्सुकतेपोटी त्या लग्न मंडपाकडे पाहिलं. 2 दिवसात त्याच्या घराला अचानक आग लागली. दुसऱ्या एका तरुणाने तिथे जाऊन पाहिलं आणि काही दिवसात तो विचित्र आजाराने झोपेच्या अवस्थेतच मरण पावला.
तिसऱ्या व्यक्तीने फक्त लांबून पाहिलं आणि काही दिवसातच त्याचं मानसिक संतुलन बिघडलं. तो सतत पुटपुटायचा, "ते मला बोलावत आहेत, त्यांनी मला पाहिलं आहे, आता मी त्यांच्याबरोबर जाणार." गावातील एका म्हाताऱ्या आजीने सांगितलं की जो कोणी त्या मंडपाकडे पाहतो तो या जगात राहत नाही, तो हळूहळू त्यांच्यात सामील होतो. म्हणूनच गावातील लोक त्या ठिकाणी जायचं टाळतात. दरवर्षी त्याच तारखेला तो लग्न सोहळा दिसतो. लोकांना अनोळखी सावल्या आणि हसण्याचे आवाज ऐकू येतात आणि जो कोणी त्यांच्या मोहात पडतो त्याचं आयुष्य संकटात येतं. असा विश्वास आहे की जो कोणी त्या वऱ्हाडात सामील होतो तो परत येत नाही किंवा परत आला तरी तो आधीसारखा राहत नाही. अजून एक प्रश्न उरतो, त्या आत्म्यांना मुक्ती मिळेल का, की हा लग्न सोहळा कायम सुरू राहील? तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.